अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. ह्या 7 वस्तू घरातून फेकून द्या, ज्या की तुम्ही आत्ताच्या आत्ता फेकून द्या. 7 वस्तूमुळे तुमच्या घरात दारिद्र्य येते आणि वास्तुशास्त्राच्या आपल्या जीवनाशी खूप खोल संबंध आहे. असं म्हटलं जातं की चुकीची दिशा किंवा चुकीच्या वस्तू घरात असल्या की घराला वास्तुदोष लागतो, ज्याने तुमच्या जीवनात खूप सारे अडचणी येतात, खूप साऱ्या तुम्हाला कष्टांचा सामना करावा लागतो, तुम्हाला पैशाची चणचण भासते. कोणतेही काम करायला जाता तर त्यात तुम्हाला अपयश येत जातं आणि तुम्हालाही कळत नाही की ह्या गोष्टी का बरं होत आहे. त्याने तुमच्या जीवनात संकटे, घरात कोणी ना कोणी आजारी असतं, घरात सतत कटकटी होत असतात, त्यामुळे घरात सतत आपापसामध्ये भांडणं होत असतात. खूपदा आपण परिस्थिती सुधारण्यासाठी प्रयत्न करत असतो पण ती परिस्थिती सुधारत नाही, उलट होत जातात. यामागे घरातील नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव असू शकतो. वास्तुशास्त्रात आणि अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्या चुकूनही घरात ठेवू नयेत, नाहीतर आयुष्यभर अशुभ शक्ती तुमची साथ सोडणार नाही आणि तुमचं मन सतत चलबिचल राहील, मनाला शांतता राहणार नाही, शिवाय तुमचं मानसिकदृष्ट्याही मन अस्वस्थ राहील. चला ह्या गोष्टी जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळे घरात दारिद्र्य येतं. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हो, व्हिडिओ एंडपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे समजेल, स्किप अजिबात करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला वाटत असेल की आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा राहावी त्यासाठी काय काय करावे, तर सर्वप्रथम 1 नंबर, सूर्य उगवल्यानंतर ही खूप जण झोपून राहतात. अंथरुणावर पडून राहिल्याने घरात निगेटिव्हिटी येते. आपल्याकडे सूर्योदयापूर्वी उठण्याची पद्धत आहे, ज्यामुळे घरात भरभराट आणि सुखसमृद्धी येते. जसे आपल्याला सांगितलं जातं, पैशाचा व्यवहार हा कधीपण सूर्यास्तापूर्वी करावे. सूर्यास्तानंतर पैसे दिल्यास आर्थिक नुकसान होऊ शकते किंवा संध्याकाळच्या वेळी, रात्रीच्या वेळी घर झाडू नाही, कारण की त्यावेळी माता लक्ष्मीचा वास घरामध्ये असतो. रात्रीच्या वेळी स्वयंपाकघर कधीही अस्वच्छ ठेवू नका. जर तुमच्या घरात अस्वच्छ भांडी आणि घाण असेल तर माता अन्नपूर्णा तुमच्यावर रागवू शकतात, त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. तुमच्या शूज, चपला ह्या कधीही व्यवस्थित ठेवल्या गेल्या पाहिजे, त्या विखुरलेला अजिबात ठेवू नका, त्यामुळे अनावश्यक ताण येऊ शकतो. त्याने सुद्धा संपत्तीमध्ये घट होऊ शकते आणि तुमच्यावर कर्ज व्हायला सुरुवात होऊ शकते. तुमच्या घरात मुख्य प्रवेशद्वारावर अंधार असेल तर ते सुद्धा अशुभ मानले जाते. जर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अंधार असेल तर सुरू असलेले काम बिघडू शकते आणि त्यामुळे तुम्ही कोणतेही काम केले तर त्यात अपयश येते. 2 नंबर, बाथरूममध्ये बादली नेहमी पाण्याने भरलेली असलेली पाहिजे, ती रिकामी अजिबात ठेवू नका.
नंतर तुम्ही बेडवर बसून अन्न खाऊ नका. ही खूप चुकीची सवय आहे. वास्तुशास्त्रानुसार हे चुकीचे असे मानले जाते. असे केल्याने माता लक्ष्मीचा कोप होतो. 3 नंबर, घरात तुटलेला आरसा अजिबात ठेवू नका. त्याने नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि दुर्दैव आकर्षित करू शकते. अशामुळे घराच्या लोकांच्या जीवनात असंख्य असे समस्या निर्माण होतात आणि आर्थिक अडचणसुद्धा निर्माण होते. घरामध्ये तुटलेली काच, तुटलेले चहाचे कप, ग्लास अजिबात ठेवू नका. घरामध्ये जाळे. 4 नंबर, घरामध्ये जाळे असतात त्या घरात सुद्धा लक्ष्मीचा वास करत नाही. त्यामुळे घरात नेहमी स्वच्छता ठेवावी, घर नीटनेटके असावे. अशा घरात माता लक्ष्मीचा नेहमी वास असतो. घरातील लोकांना जर तुम्ही घर अस्वच्छ ठेवलं तर त्या घरातील लोकांना आर्थिक नुकसान होऊ शकते, घरात गरिबी निर्माण होऊ शकते. तसेच गंजलेले लोखंडसुद्धा घरात ठेवू नयेत, ते घरातून फेकून द्यावेत. यामुळे घरातील लोकांची प्रगती होत नाहीत. 5 नंबर, घरामध्ये बंद पडलेले घड्याळ असेल तर ते लगेच काढून टाकावे. थांबलेल्या घड्याळाचा तुमच्या जीवनावर प्रभाव पडू शकतो आणि नकारात्मक ऊर्जा घरात निर्माण होऊ शकते. बंद पडलेले घड्याळ असेल एकतर ते दुरुस्त करून घ्या किंवा ते काढून टाका. 6 नंबर, महिलांनी आंघोळ करूनच स्वयंपाकघरात प्रवेश करावा. उशिरा आंघोळ केल्याने दारिद्र्य घरात येते. घरामध्ये देवी देवतांची फाटलेली चित्रे, मूर्ती घरात ठेवू नये, त्या नदीमध्ये विसर्जन कराव्यात. 7 नंबर, घरामध्ये मीठ कधीही संपू देऊ नये किंवा कोणाच्या घरात आणू नये किंवा कोणाला देऊ नये. याने आजारपण वाढते आणि घरातील परत तुम्ही तुमच्या घरामध्ये नेहमी धान्य, डाळी वगैरे हे भरून ठेवावं. यामुळे सुद्धा तुमच्या घरात भरभराट असू शकते. घरातील नळातून पाणी गळत असेल तर ते दुरुस्त करून घ्यावे. त्याने सुद्धा तुमच्या जीवनात नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते आणि तुमच्या घरात निगेटिव्हिटी जर आली तर तुमच्या कोणत्याही गोष्टी तुम्हाला यश भेटत नाही, सतत तुम्हाला अपयश भेटायला सुरुवात होत असते. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वपूर्ण टिप्स मी देण्याचा प्रयत्न केला, ज्या सांगितल्या, ज्याने तुमच्या जीवनात सकारात्मक निर्माण होईल आणि तुम्हाला फायदा होईल अशी मी आशा करते आणि व्हिडिओ इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ.